श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे पंच्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध प्रतिपदा व द्वितीया, गुरुवार दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे पस्तीस, दिनांक सत्तावीस चार एकोणीसशे एक्क्याण्णव, पुणे येथील सद्गुरू सत्संग मंडळाच्या बहात्तरव्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या दिव्य संदेश दिनांक दहा तीन एकोणीसशे एक्क्याण्णव या रोजी या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून दिव्य संदेश देताना परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, गुरूंचे जे कार्य ते शिष्यांचं कार्य असलं पाहिजे आणि शिष्यांनी त्या प्रकारचा निश्चय करून या कार्याला अधिकाधिक मदत केली पाहिजे. या कार्यासाठी प्रत्येकाने ज्याला शक्य होईल तेवढा त्याग केला पाहिजे आणि हे कार्य दिवसेंदिवस उज्ज्वल कसं होईल. कार्यारंभ करताना काही सुज्ञ माणसांनी मला अशा सूचना केल्या होत्या की वेदविद्येचे कार्य हाती घेण्यापेक्षा शाळा कॉलेज काढावीत, म्हणजे सरकारकडून अनुदान मिळतं आणि लोकांमध्येही त्याची वाहवा होते. शाळा कॉलेज काढायला बरीच माणसे जन्माला आली आहेत, त्या पद्धतीने कार्य करीत आहेत. पण मला माझ्या गुरुदेवांनी दिलेलं कार्य करणे अत्यंत गरजेचं असल्यामुळे इतरांना मी तशा सूचना दिल्या की तुम्ही या विषयात नाही पडलात तर बरं होईल, कारण हे आरंभ करताना सुद्धा ही काही माझी स्वतःची शक्ती नाही किंवा माझे स्वतःचेही ते विचार नाहीत. माझ्या योग्यतेप्रमाणे माझ्या योग्यतेप्रमाणे माझ्याकडे कार्य आलं अशी माझी भावना आहे. तेव्हा संशय घ्यायचं कारण नाही, त्याबद्दल अधिक विचार करण्याचं कारण नाही. आता संस्था स्थापन झाली, त्यामध्ये तुम्हा सर्वांना माहीत आहेच की संस्थेचं कार्य करताना किती अडचणींना तोंड द्यावे लागतं याची सर्वांना माहिती आहे. हे चालू असताना कार्यारंभ झाला ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आता हे कार्य चालू करताना आणखीन एका गोष्टीची गरज भासली. येणारे जे भक्त आहेत त्या सर्वांना एकत्रित आणण्यासाठी काय करावं, कारण अनेक भक्त असू शकतात, अनेक येतात जातात.
त्याची फक्त गुरूंनाच ओळख असते, इतरांना ओळख नसते. काही वेळा अशी घटना घडते की एका एस टीमधून दोघं भक्त येतात, पण आश्रमात आल्यानंतर त्यांना कळतं की हे पण त्यांचे भक्त आहेत. मग याकरता सत्संग मंडळाची स्थापना करण्यात आली. प्रत्येक ठिकाणी मुंबईला सुरुवात केली, नगरला सुरुवात केली, पुण्याला आहे, औरंगाबादला आहे, पनवेलला आहे, उरणला आहे. आता सर्व भक्तांना एकच आज्ञा देण्यात आलेली आहे की महिन्यातून एकदा तरी या मंडळात आपण सर्वांनी आलं पाहिजे. दत्त देवस्थान ट्रस्टच्या काय काय कल्पना आहेत, उत्सव कसे आहेत, गुरुदर्शन केव्हा आहे, आशीर्वाद केव्हा आहेत, याची सर्वांना माहिती असली पाहिजे. आणि त्याचबरोबर या संस्थेचे कार्य करण्याची इच्छा प्रत्येकाला झाली पाहिजे. आपल्याकडे जे सत्संग मंडळ आहे हे भजनी मंडळ नाही. भजनी मंडळामध्ये म्हणणारे एक आणि टाळ्या वाजवणारे अनेक असतात. तसे ह्या मंडळामध्ये कार्य करणारे कार्यकर्ते असण्याची आवश्यकता आहे. ह्या मंडळात मी ज्यावेळी सामील झालो, गोळे साहेबांनी फार चांगली कल्पना केलेली आहे की मंडळामध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी देवस्थानची काही पुस्तकं खपवली पाहिजेत आणि मगच त्याला मंडळाचं सभासद करून घ्यायचं. फार सुंदर कल्पना आहे ही. बहुतेकांनी ही कल्पना अंमलात आणलेलीच आहे. तेव्हा तुम्ही प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण ज्या गुरूंची सेवा करायला आलो आहोत त्यांची प्रत्यक्ष सेवा करण्याची आज आवश्यकता नाही, तर त्यांनी जे कार्य आरंभले आहे त्याला जास्तीत जास्त आपण सहाय्य केलं पाहिजे. त्याकरता आपण सतत कष्ट केले पाहिजेत असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे आणि कार्यकर्ते तसतसे निर्माण होतील. प्रत्यक्ष आपल्या हातून काहीतरी सेवा होईल असं ज्या वेळेला घडेल त्यावेळेला तुम्ही माझे शिष्य होण्यास पात्र आहात अशी माझी कल्पना आहे. माझं शिष्यत्व पत्करायचं असेल तर ईश्वरावर भाव असणं हे तर अगदी आवश्यकच आहे. आपल्या गुरुचरणांवरही आपला विश्वास असला पाहिजे. ह्या ज्या साक्षात्कारी मूर्ती आहेत त्यांचे एक वैशिष्ट्य असतं पहा. ह्यांच्या दर्शनात सगळं लाभतं माणसाला, पण तेवढा भाव आपल्या मनात असावा लागतो. त्यांचे जाऊन दर्शन जरी घेतलं आणि त्यांनी आशीर्वाद जरी दिला तरी सर्व गोष्टी साध्य होण्यास मदत होते. अहो, त्यांची शक्तीच अशी आहे की नुसतं तुमच्याकडे पाहिलं तरी त्यांच्या लक्षात येतं, पण प्रत्येक भक्ताला वाटतं की जास्तीत जास्त मी कसं काय सांगू शकेन आणि माझं म्हणणं ऐकून घेतील किंवा नाही. तुमचं म्हणणं मी ऐकून घेतोच आहे. माझ्या कल्पनेप्रमाणे तुम्ही हे सर्व मंडळाचे लोक आहात, यांना याची अनुभूती आहेच.
काहींना स्मरणात आहे, काहींना भेटीत आहे, काहींना दर्शनात आहे, काहींना स्वप्नातून दर्शनात आहे. ही जी अनुभूती येते आहे ती साक्षात्कारी पुरुषांशिवाय येत नाही. आणि साक्षात्कार व्हायला योग्यता ही वयाच्या दहा वर्षाच्या आतच तो साक्षात्कार व्हावा लागतो. दहा वर्षाच्या पुढचा काळ लोटला की साक्षात्कार होत नाही. अनेक सत्पुरुषांच्या कथा जर लक्षात घेतल्या तर ते प्रकट झाल्यानंतर लोकांना वाटतं की यांना साक्षात्कार झाला आहे, पण साक्षात्कार होतो तो वयाच्या दहाव्या वर्षाच्या आतच व्हावा लागतो. तर ती स्थिती या देहाची आहे. तेव्हा तुम्ही सर्व भक्त लोकांच्या ह्या तोडीचा चांगला विचार करून या चरणाजवळ येऊन अगदी स्थिर व्हा, अन्यथा यापेक्षा दुसरे काहीही पाहण्याची गरज नाही. जसं अमृत आहे हे असं आहे की ते प्यायल्यानंतर सोडा वॉटर पिण्याची आवश्यकता नाही. तर अमृत हे पेय आतापर्यंत सहा वर्षे सगळेजण घेत आलेलेच आहेत आणि इथून पुढेही घेतील. तेव्हा आपल्या भावना, आपला श्रद्धाभाव हा आपल्या जीवनामध्ये अगदी खाजगी स्वरूपाचा असावा. जसं खरोखर ज्ञान असतं आणि योग हे विज्ञान असतं. ज्यावेळी मनुष्य धर्म आचरायला लागतो त्यावेळी युगाचाही विचार करावा लागतो. कृत, त्रेता, द्वापार आणि कली अशी चार युगं आहेत. तर कृत, त्रेता आणि द्वापार याचा एक महिमा असा आहे की धर्म मानणारी युगे आहेत आणि हे कलियुग असं आहे की विज्ञानाने सिद्ध झालं तरच मानलं जातं. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या दिव्य संदेशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.